नमस्कार साहेब, पारगाव पोस्ट ऑफिस मधून बोलतोय.
हा कुलकर्णी, बोला बोला बोला, काय म्हणताय?
कुलकर्णी नाही साहेब, गुळसकर. कुलकर्णी साहेब सासवण्याला बदलून गेले तुमच्याच आशीर्वादाने. त्यांच्या जागी आता हे आलेत गुळसकर. <laughs> त्या कॉम्प्युटर आले, त्याचं काय करायचं आम्ही?
बोला बोला, काय म्हणताय? आले का? अरे वा वा वा, अभिनंदन. आमच्याकडे पण आले ते, काय हेच चाललंय आमचं इथे.
अहो नाही साहेब, आमच्याकडे कॉम्प्युटरचा काय उपयोग आहे? बिना कॉम्प्युटरचा चांगला कारभार चालू आहे आमचा. एक तर आम्हाला काही कळत नाही ते कॉम्प्युटर मधलं.
होईल सवय हळूहळू, शिकाल तुम्ही सुद्धा.
नाही साहेब, काय गरज आहे ते कॉम्प्युटर शिकायची? आमचं व्यवस्थित चालू आहे, आम्हाला नको ते कॉम्प्युटर घेऊन जा ते.
असे कसे परत नेणार? नाही अहो, ते राहणार आता तिथे.
पण ह्याच्यावर करायचं काय साहेब?
पोस्टाचं काम करायचं, आणखी काय करणार त्याच्यावर? आणि तुमच्या इथल्या दोघांना पाठवलं होतं ना कॉम्प्युटर शिकायला.
अहो पण कॉम्प्युटर 5 आलेत ना साहेब.
चांगलंय ना मग, एक कॉम्प्युटर तुमच्या समोर येणार गावस्कर. हा
गावस्कर जरी असलो तरी नको साहेब कॉम्प्युटर. माझं मला कसं आहे, हाताने लिहायची, हाताने काम करायची, कष्ट करायची सवय साहेब. त्या कॉम्प्युटरमुळे परेशानी होईल, आरामाची सवय लागेल, फार त्रास होईल साहेब पुढे मला.
ओ सावंत, अहो इथे हे 700-800 खिडक्या उघडल्या, तो काय करायचं काय या खिडक्यांचं?
हा हॅलो हॅलो हॅलो.
हा हा
चला चल चल. मी काय म्हणतो, नीट घे सगळं.
आयला हे एक ताणच झाला शिंदेने आपल्या डोक्याला केलेला, परेशानी आहे नुसती. ते बसून तिथं हसत असते ना हेड ऑफिसला, आपलं काय ताण होतो आपलं आपल्याला माहिती.
पण गुळसकर, हे सगळे महागातले कम्प्युटर आहे, असं एवढंस लॉक लावून असं सोडून जायचं ना?
हा
हो ना, मलाही तत्वतः हाच प्रश्न पडलाय की एकतर आपलं कुलूप एवढंच, त्यात काही झालं तर मूलतः याची जबाबदारी कोण घेणार?
हो,
अय्या, चोरांनी गंमत केली तर कसं करायचं?
उग किस काढत बसू नका केळकर बाई. आता आता कॉम्प्युटर शिकलेल्यांना कॉम्प्युटर मधलं काही कळत नाही, चोरांना कुठून कळणार आहे?
एक मिनिट, उंदराने कुरतडलं तर?
कशाला उंदीर कुरतडतील? आता त्या दिवशी का आपण सकाळीच पाहिलं ना, ते त्या निकमने हात घातला आणि ते मांसच काढला म्हणलात ना तुम्ही.
होय
उंदीरच कशाला स्वतःची गोटी खाईन? <laughs> काही काढता तुम्ही.
होय, असंच कसं टाकून जायचं? हे अजून लागले पण नाहीये. माझ्या मते कोणीतरी इथे थांबायला हवं.
नाही, वर्षानुवर्ष फायली पडलेल्या आहेत, कॉम्प्युटर पडले तर काय फरक पडतो त्याने?
हो हो, मग नाही साहेब, मी काय म्हणतो निकम, आजची रात्र तुम्ही थांबा इथे.
नाही नाही, मला नाही जमणार. अहो, आधीच माझी बायको माझ्या डोळ्याकडे वाट लावून बसलेली असती, मी नाही गेलो तर बेचैन होईल ना ती.
हा, आणि आमच्या बायका काय घरी गेल्यावर एकदम त्यांना आवडत नाही काय आम्ही गेल्यावर? काही काय बोलतो रे
नाहीतर काय.
गावडे? तू थांब, तुझी बायको तशी माहेर गेली.
मी अण्णा एकटा?
हा, एकटा कशाला, तुझं आहे ना पापलेट, रात्रभर चावीत बसायचं.